तर आजचा एक्झाम कसा होता तुमचा?
मॅडम, खूप छान होता. ग्रुप सी म्हणजे ग्रुप सी सारखाच होता. वन लाईन क्वेश्चन होते, पॅसेज थोडे लेंदी होते, पण टाइम ॲडजस्ट केला तर होऊन जातं.
अच्छा, ठरल्याप्रमाणेच प्रश्न आले होते का?
हो, अगदी सर. प्रयोगावर, मराठी प्रयोगावर जास्त भर होता आणि इंग्लिशमध्ये इडियम्स आणि फ्रेजेसवर होता.
हां,
एवढं काय हार्ड नव्हतं, म्हणजे जसा सिलेबस होता ना त्याप्रमाणे. आउट ऑफ the syllabus काहीच नव्हतं मॅडम.
मग काय वाटतं, किती मार्कवर cut off लागेल आता?
कट ऑफ जास्त हाय लागेल, कारण पेपर सोपा होता.
ठीक आहे ठीक आहे All the best next exam मध्ये.
Thank
okay, exam कसा होता तुमचा?
अं, चांगला होता. ज्यांनी चांगला अभ्यास केलेला आहे बऱ्यापैकी शब्दसिद्धीचा.
ठीक आहे, ठरल्याप्रमाणेच प्रश्न आले होते का?
पक्कच. हो हो बरोबर.
मग काय वाटतं, किती मार्कवर cut off लागेल?
नाही, cut off तुम्ही सांगू शकत नाही, कारण की अजून सेकंड पेपर, दोन पेपर असतात त्याचे.
अजून दुसऱ्या पेपर
हां,
कट ऑफचं तसं नसतं, पण बऱ्यापैकी चांगला.
कसा गेला तुम्हाला?
आता जो पेपर सेकंड होता हा थोडा म्हणजे टफच होता त्या मानाने.
हम्म.
पहिला पेपर आयोगाने अं, मराठी अतिशय सोपं होतं, त्याबद्दल इंग्लिश थोडं टफ होतं, थोडं सोपं होतं. आणि आता जो पेपर आहे मॅथ आणि जी एस हा थोडा कठीणच होता.
अच्छा, मग काय वाटतं आता कट ऑफ बद्दल कसं लागेल?
cut off शेवटी आयोगावर आयोगावर आहे. मला तर वाटतं आयोगाने जसं आपल्याला प्रीचं सिल प्रीचं आपल्याला सरप्राईज दिलं होतं तसं सरप्राईज देऊ शकतं आयोग आता आपण.
ठीक आहे, ऑल the best आता.
Thank you thank you ma'am, thank you.
Thank you.
First paper easy होता, सेकंड थोडं टफ होता.
सगळ्यांनाच टफ गेलाय वाटतं. मग अजून
तर आता ओव्हरऑल cut off kiti लागते ते बघावं.
काय अंदाज, कितीवर लागेल, काय लागेल?
अंदाज
ओके, ठीक आहे, ऑल the best.
first First नंतर वाटत होतं सेकंड थोडा इझी असेल.
हां हां सेकंड जरा सगळ्यांनाच हार्ड दिसतोय. कसा वाटला आताचा पेपर?
छान होता, मस्त होता. ॲव्हरेज पेपर होता, जास्त काही हार्ड नव्हता.
हम्म.
जी पातळी पाहिजे होती ग्रुप सीची त्यामुळे तेवढासा अवघड नव्हता, सोपा होता पेपर.
हम्म. खूप जणांना असं वाटतं की आत्ताचा जो एक्झाम होता तो थोडा टफ गेला म्हणून.
हां, तो थोडं मॉडरेट होता.
ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, जे रेग्युलर अभ्यास करतात पोरं, आवाज हां आवाज ठीक आहे.
थोडासा आवाज होता. हां.
दोन तीन वर्ष जे पोरं अभ्यास करतायत तर त्यांच्या अनुषंगाने विचार केला तर सोपा पेपर होता, त्यांना काय एवढा हार्ड गेलेला नाही आहे पेपर.
हम्म.
जे रेग्युलर आता सुरुवात करतायत, ज्यांना एक वर्ष झालं, दीड वर्ष झालं, तर त्या लोकांसाठी अवघड जाऊ शकतो.
हम्म.
कारण पेपर वनचा जर विचार केला इंग्लिश आणि मराठीचा, तर मराठी बऱ्यापैकी सोपं होतं. इंग्रजी ज्या लोकांची कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिक्षण झालं त्यांना काहीच अडचण नव्हती.
हम्म.
उरला प्रश्न सेकंड पेपरचा जी एसचा, तर जी एसचं पण बऱ्यापैकी सोपं होतं. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन तीन वर्ष जे पोरांनी अभ्यास केला तर त्या पोरं श शंभर टक्के होऊ शकते.
होऊ शकतो. तुम्हाला तुमचं काय वाटतं?
माझा ॲक्च्युली अभ्यास मी जॉब करून अभ्यास करतोय.
हो हो.
हां, तर त्या तसं विचार जर केला तर थोडासा अभ्यास कमी पडला आहे सेकंड पेपरसाठी, पण काय हरकत नाही, पाहूया आता काय होते काय नाही.
काय वाटते मग, अंदाज देता येईल का किती मार्कवर cut off लागेल तर?
हां, कट ऑफ आता ॲक्च्युली हे सांगता नाही येऊ शकत, कारण ज्या आयोगाच्या जागा यायच्या याच्या अगोदर ग्रुप सीच्या, तर त्याच्या तुलनेत भरपूर साऱ्या म्हणजे दहा पट पंधरा पट अशा जागा वाढलेल्या आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे अंदाजाची काही सांगता येऊ शकत नाही, पण तरी पण असं वाटतंय की व्हायला पाहिजे असं.
ठीक आहे, all the best तुम्हाला.
Thank you, thank you.
होता आणि फर्स्ट पेपर मराठी ग्रामर वगैरे अं, सोपं होतं.
हम्म.
थोडा इंग्लिशला थोडा टाईम कन्झ्युमिंग होता आणि सेकंड पेपर पण मॅथचे क्वेश्चन बरेचसे सोडवायचे राहिले होते, कारण त्यासाठी जास्त वेळ लागत. म्हणजे एकदम असा थोडा मॉडरेट लेवलचा होता. साधारणतः मेरिट जर सांगितलं तर एक शंभर प्लस मेरिट जायला पाहिजे असं माझा एक अंदाज आहे. शंभर प्लस तरी मेरिट लागेल, कारण ते आपल्या प- प्रमाणात पण तेवढा पण हार्ड नव्हता का बाबा एकदम असं फार मेरिट कमी लागेल वगैरे काय असं.
हम्म.
आणि भरपूर मुलांचा अभ्यास पण चांगला आहे. आता एक सरळ सेवा चालू असल्यामुळे मुलांचा भरपूर चांगल्या पद्धतीने अभ्यास पण झालेला आहे. मला माझ्यासाठी सांगेल तर मॉडरेट लेवलचा एक होता. शंभर प्लस मार्क्स पडायला पाहिजे मला पण.
हम्म.
पण बस.
तुम्ही पण जॉब करतात ना?
नाही, मी जॉब नाही, मी फुल टाईम स्टडी करतो.
बरोबर. आता तुम्हाला जर छान होता.
होता पेपर. हं.
खूप जणांना टफ गेला वाटायला, खूप जण बोलताय टफ आहे, टफ आहे.
हो हो सेकंड पेपर थोडा टफ होता, पण अ, पहिला फर्स्ट पेपर थोडासा सोपा होता.
हो का? हम्म. मग अजून काही?
फर्स्ट पेपरमध्ये इंग्लिश थोडंसं हे होतं, बाकी मराठी एकदम सोपं होतं.
हम्म, हम्म.
आणि जो सेकंड पेपर होता, सेकंड पेपरमध्ये सायन्स टेक थोडंसं अवघड गेलं.
हो.
बाकी मॅथ्स आणि जे सांख्यिकी होतं, बुद्धिमापन चाचणी वगैरे ते ठीक होतं, एकदम चांगलं होतं.
बुद्धिमत्ता.
आणि सायन्स टेक थोडंसं अवघड गेलं.
हा, तुम्हाला काय वाटतंय, cut off कसा लागेल?
cut off जोपर्यंत आन्सर की येत नाही तोपर्यंत काही सांगू शकत नाही.
काय अंदाज नाही?
तरी पण अंदाज एक सांगता येत, म्हणजे शंभर एकशे दहाच्या आसपास कट ऑफचं हे राहील.
Thank you. आणि सकाळच्या आणि दुपारच्या पेपरबद्दल तुम्ही बघतच बघू शकत असताल मुलांचे अनुभव काय आहेत ते. सकाळचा थोडा सोपा होता मुलांना, पण दुपारचा जो पेपर आहे तो थोडा अवघड गेला. आता बघूत रिझल्ट कसा लागेल कसा नाही, पण मला वाटते दोनशे प्लसपर्यंत, चारशे मार्काचा पेपर होता, तर माझा अंदाज दोनशे प्लसपर्यंत लागायला पाहिजे. बघूत आता काय होतं आणि काय नाही. तर ह्या हे जे पेपर आहेत ना, याच्याबद्दल जी बाकीची माहिती आहे तुम्हाला ह्या यूट्यूब चॅनलवर बघायला भेटेल. ती माहिती तुम्हाला vairagar sir देण्यात येतील. तर त्यामुळे हे चॅनल आमचं सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे आमच्या चॅनलचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पडत राहतील.